आपल्याला माहीत आहे का, प्राचीन संस्कृत श्लोक आपल्याला ज्ञान आणि बुद्धिमत्तेबद्दल काय शिकवतात? चला तर बघूयात. जलबिन्दुनिपातेन क्रमशः पूर्यते घटः स हेतुः सर्वविद्यानां धर्मस्य च धनस्य च। अनारंभ हि कार्याणां प्रथमं बुद्धिलक्षणम्, आरंभस्य अंतर्गमनं द्वितीयं बुद्धिलक्षणम्। येथे निपात म्हणजे पडणे, क्रमशः म्हणजे क्रमाक्रमाने किंवा हळूहळू, पूर्यते म्हणजे पूर्ण भरला जातो, हेतू म्हणजे कारण किंवा पद्धती, अनारंभ म्हणजे आरंभ न करणे, ही म्हणजे खात्रीने किंवा खरोखर, आरंभ म्हणजे आरंभिलेले. थेंबाथेंबाने घागर भरते, तसंच विद्या, धर्म आणि धन हळूहळू पण सातत्याने प्रयत्न केल्याने मिळतात. खरंच, आपल्या आवाक्यात नसलेले कार्याला आरंभच न करणे हे बुद्धीचे पहिले लक्षण आहे आणि सुरू केलेले काम शेवटपर्यंत नेऊन पूर्ण करणे हे बुद्धीचे दुसरे लक्षण आहे. आजकालच्या धकाधकीच्या आयुष्यात आपण लगेच परिणाम अपेक्षित करतो, पण हा श्लोक शिकवतो की सातत्याने केलेले छोटे प्रयत्न मोठे यश आणतात आणि खरी बुद्धिमत्ता फक्त सुरू करण्यात नाही, तर ते काम पूर्ण करण्यात आहे. आजचं सुभाषित आणि त्यातून मिळालेली शिकवण तुम्हाला आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.